तर तुम्ही जर तुमच्या घरी बघितलं तर पहिल्यापासून की आपली आई परातामध्ये एकत्र पीठ घेऊन मळून टाकतो तो, ठीक आहे. तर आता तुम्हाला जर आपण नवीन मुली आहेत बरोबर, आताच्या आपल्याला एकदम युनिक करायचं असतं, वेगळं करायचं असतं आणि आपल्याला प्रेझेंटेशन जास्त आवडतं. मेन गोष्ट म्हणजे दिवाळीमध्ये कोण आले असं सुंदर समोर ठेवलं तर समोरच्याला पण छान वाटतं, आपल्याला पण छान वाटतं. तर मी तुम्हाला एक सांगते काय करायचं आहे. तर मी आता काय करणार आहे इथे, मी आपली व्हाईट कलरची करंजी असते ना त्याच्यामध्ये थोडंसं मी एक युनिक माझ्या पद्धतीने करते. सो गाईज, तर आता वाजत रात्रीचे 10, तुम्ही बघू शकता 10चा टायमिंग आहे बरोबर. घरातले सगळी कामं आवरून सगळ्यांना जेवण वगैरे करून मी आता बाहेर आले, कारण की मला आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे आपली दिवाळीची तयारी चालू आहे खूप जोरात. तर आता मला आहे ना उद्यासाठी ना मला बऱ्याचशा अशा गोष्टी केल्या थोड्याशा, त्यासाठी मी आता बाहेर आले. तर चला पहिला मी भांडीच्या दुकानात चालले, कारण की मला पाहिजे करंजीचं साचा. बघू आहे का?
एवढं बनवले पण तू?
हां, हे काय बनवलंय हे बघ.
बापरे, हे का भारी दिसतंय का?
हे असं वाटतंय जेली का काय ते वाटतं ना, आपण खायचं बघ ना, जॅम रोल सारखं पण दिसतंय.
आपल्या व्ह्युअर्सला दाखवणार नाही का?
दाखवणार ना, तूच गेला होता बाहेर ना.
तुला काम आहे?
तुझं काम असतं माझ्या कामाच्या टायमाला. तर चला गाईज, हे बघा एवढे पेढे याचे करून घेतलेत. आता याचं काही बोलू शकतो आपण, ठीक आहे.
पेढे?
आता ह्याला आहे ना तुम्ही एकतर बघा हे याचा रोल झालाय पूर्ण ह्याचं, ठीक आहे.
तुला AC लावू का इथं?
लेअर्स
घाम मला वाटतं.
ह्याला तुम्ही हे लेअर्स आले बघितलं तुम्ही किती छान दिसते. आता ह्याला तुम्ही असं करून जरी लाटलं ना तरी चालेल, पण जे कोणी न्यू असतील ना ज्यांना असं करून लाटलं तर हे निघतं ते, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते काय करायचं. ते दुसरी दाखवते करून तुम्हाला.
लड्डू.
हे बघा दुसरी घेतली. आता ह्याला तुम्ही असं चुरगळायचं पूर्ण, ते ही साईडलाच ठेवते, तुम्हाला ही वाली दाखवते करून. हो हो, आता याच्यात टाकूया आपण ड्रायफ्रूट.
हा 145 रुपीज वाला ना.
हा 145 रुपीजला ब्रासचा आहे बोलतात, ते ओरिजिनल आहे बोलतात. तर मग मला असं वाटतं की हे लॉक खोला लावा, प्लास्टिकमध्ये पण मस्त होतं, कारण की मी मागे आहे ना मोदकचा साचा घेऊन गेली होती ना, त्याच्यामध्ये मोदक सगळे मस्त आले होते. आणि हा पण असं फक्त लॉक झाले पाहिजे, बाकी काही नाही. ते कसं कटिंग करण्यापेक्षा असं दाबल्या पाहिजे.
कोण जाईल? ऑर्डर निघाले.
दुसरा बघू ना अजून चांगला वाला दाखवा ना प्लास्टिकमध्ये. 20 रुपये. आणि तुम्ही भिंगरी बघा, भिंगरी 20 रुपयाला, हे 30 रुपयाला. ह्याच्यापासून आपण करणार आहे आपली रेसिपी, म्हणजे आपला फराळ, ठीक आहे. तर आपण काय करतोय, हा तर नाही घेते आपण, एवढा महाग कशाला घेऊया की नाही. तर आपण या दोन गोष्टी घेतोय, 30चं आणि 20चं, असं 50 रुपयाचे दोन घेतोय. बाबूला खाऊ घेते, नानकट घेते आणि वेफर घेते. हे कितने वाला है? हा 120. कितने इसमें? मी ही वेफर घेतली पाव किलो, त्याच्यानंतर हे नानकट घेतले आणि बिस्किट. मेरा वाला कौन सा है? ते किती आहे? ये आहे ना मेरा वाला?
हा.
हा, हे बिस्किट घेतले पाव.
हे कितीला घेतले?
हे 40 रुपये पाव होते, अर्धा पाव येते 20 रुपयाला. तर एवढं बाबूला खाऊ घेतलं, आता घरी जाते.
हो हो मॅडम पैसे काढते बघा कसे.
ये लो भैया.
तयारी हा तुझी दिवाळी जोरात आहे हा? किती कमेंट्स आले? भरपूर कमेंट आले तुला. Riyanshi दिवाळी जोरात चालू आहे, जोरात चालू आहे.
हा मला वाटतं साडीच घालणार वाटतं दिवाळी संपेपर्यंत.
जोरातच चालू असणार ना? जातो का गपचूप?
मग
मग काय, दिवाळी आपला सण आहे, आनंदाचा सण आहे, त्याला एकदम आनंदाने सेलिब्रेट करायला पाहिजे, दिवाळीच्या आधी पण आणि दिवाळीमध्ये पण. म्हणून विचार केला की जे पण आपण पदार्थ बनवतो ते सगळे शुभ असतात ना, ते आपण लक्ष्मीपूजनाला त्याचा पूजा करणार आहे म्हणून.
साडी झाली तू.
हा होते ना, मग काय झालं, एवढं सुख देतोय तुम्हाला, मी जाडीच होणार ना, मग मला कसं टेन्शन आहे.
हा का?
हॅपी नाही ठेवत तुम्हाला आज.
मग आज का बनवतो?
तर आज मी काय करणार आहे माहिती आहे का?
काय करणार?
हे पडेल ना यार.
काय करणार? मी कॅमेरा नको मारू ना.
नको नाही, मार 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 कॅमेरा मार प्लीज. तुमच्या दादाला सांगा, तुमच्या भावाला सांगा, सॉरी तुमच्या विक्रांतला सांगा की मला हेल्प करत जा रियांशीला, कारण रियांशी खूप चांगला करते. सगळे मला बोलतात. मला इन्स्टाला 2 ताईंचे आज मॅसेज आले सकाळी सकाळी की रियांशी लाडू खूप मस्त झाले. त्यांनी खाल्ले पण नाही तरी ते मला बोलले की लाडू खूप छान झाले, नेक्स्ट रेसिपी कोणती, तर मी करणार आहे आज. चला तर आता लाडू तर झाले आपले मस्त. दिवाळीतला पहिला गोड पदार्थ आपण रेडी करून ठेवला, आपला मस्तपैकी डब्यात पण भरून ठेवला. आता आपण आज करतोय दुसरा पदार्थ, तो आहे करंजी. तर करंजी मला वाटतं सगळ्यांना आवडतंच आणि आपल्या देवीला समोर आपण करंजी ठेवतोच, प्रत्येक ह्याच्यामध्ये करंजी पाहिजे असते. तर हे बघा, आज ना आपण दोन पद्धतीने करणारे करंजी. हा एक आपण साचा घेतलाय आणि ही एक भिंगरी घेतली आहे. काय तुम्ही बोलता मला कमेंट करून सांगा. मी तर भिंगरी बोलते हिला, म्हणजे पहिल्यापासून भिंगरी ऐकते. तुम्ही काय बोलता याचं मला नाव सांगा कमेंटमध्ये.
कटर.
कटर तर आपण बोलतो रे, पण आपल्या घरी काय बोलतो, आपली आई काय बोलते ते बोलते मी. ठीक आहे, तर तुम्ही याचं मला नाव कमेंटमध्ये नक्की सांगा काय बोलतात ह्याला. आणि हे साचे तर आपण दोन गोष्टी यूज करून करंजी करणार आहे आज. तुम्हाला मी साहित्य दाखवते या पटापट. चला, सगळ्यात पहिला मी इथं मैदा घेतलेला आहे. मी वाटीनेच माप घेतलेलं आहे. इथं मी हे 4 म्हणजे सॉरी 3 वाटीचा मी हा मैदा घेतला इथे, ठीक आहे. आणि इथं तूप घेतलेलं आहे आणि इथे मी 3 कलर घेतले.
हा मैदा नाही.
मैदा आहे तर चुप्प बसतो. आणि इथे मी ना 3 कलर घेतलेत. ते का घेतलेत, कशाला घेतले तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजेल की मी हे 3 कलरचं याच्यामध्ये कसं यूज करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, बिलकुल स्किप करू नका. आणि इथं मी ना अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि इथे ही वाटी आहे ना, याच्यामध्ये मी 2 वाटी भरून हे खोबऱ्याचं किस घेतलं आहे. इथे घेतले आपण जायफळ आणि वेलचीची पूड घेतले, कंपल्सरी घ्या, छान वाटतं. इथे 1 वाटी मी इथे पिठी साखर घेतले आणि इथे मी ड्रायफ्रूट घेतलेत, काजू आणि बदामचे बारीक कट करून घेतलेत. तर तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट घेऊ शकता. सगळ्यात पहिलं आपण काय करतोय, कढई आहे ना, जाडीवाली कढई ठेवायची किंवा जाडा टोप ठेवायचा आहे. तर माझ्याकडे हीच जाडी होती कढई, तर मी ही ठेवून दिली. आता काय करते, याच्यामध्ये मी तूप टाकून देते 1 चम्मच. आणि या तुपावरती आहे ना मला ड्रायफ्रूट थोडेसे भाजून घ्यायचे. म्हणजे कसं आहे ना, ड्रायफ्रूटला ना एक चांगली टेस्ट येणार आहे, तर आपण ह्याला भाजून घेऊया. ते मी याच्यामध्ये आहे ना माझे ड्रायफ्रूट झाले भाजून, आता मी हा रवा भाजून घेते. मस्त हलका हलका भाजून घ्यायचं आहे. ते थोडंसं ड्रायफ्रूटचं त्याच्या आतमध्ये.
चला मिक्सरला करून खायचं नंतर ना. मग ती चपाती कशी बनवशील?
वेट, म्हणून तर बोलते ह्यांना पण आणि तुला पण की व्लॉग कंटिन्यू बघा, मग तुम्हाला समजेल की रियांशी पुढं काय करणार आहे ते. हे असं मस्त भाजायचं आहे आणि सुगंध बघा कसं छान येतो रव्याचा.
रवा बनवता.
मला वाटलं तू तेच बोलणार होता. तुला ड्रायफ्रूट दिसले का, सगळं दिसलं का, तुला असं वाटतं रियांशीने रवा कधी बनवेल. सांग नको पप्पांना भेटते, त्यांना पण वाटतं की रवा कधी बनवेल.
मी ना इथे रवा भाजून घेतला, आता आपण खोबरं भाजून घेतोय स्लो गॅसवर.
खूप मेहनत लागते का याला बनवायला?
हो, मेहनत लागते आणि मेहनत केल्याशिवाय काय भेटत नाही ना खायला पण किंवा काही पण. साईडला आता आपण ह्याला ना स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचंय. त्याचा फक्त कलर चेंज करायचंय. ह्याला भाजून घेते मी 2 मिनिटं, मग तुम्हाला दाखवते. आता इथे आपलं खोबरं भाजून झाले. आता आपण सगळं ना या ताटामध्ये मिक्स करणार आहे. ह्याला बोलतात आपलं करंजीचं सारण. हे कसं तुम्हाला दाखवते बनतं ते. खोबरं टाकलं याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे रवा. तुम्ही क्वांटिटी तुमच्या हिशोबाने वाढवू शकता, तुम्हाला किती करतात तेवढं. आता मी याच्यामध्ये ना हे 2 चमचे साखर टाकते पहिल्यांदा. कमी जास्त होते साखर, पण थोडं गोडच बरं आहे ना. पिठी साखरेच्या नंतर याच्यामध्ये टाकते ही वेलची आणि जायफळची पूड. त्यानंतरला मी याच्यामध्ये सगळ्यात लास्टला ड्रायफ्रूट टाकणार आहे. आता हे मिक्स करते, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मिक्स झालं, मस्त छान मिक्स झालंय. आणि मी काय बोलते, जर तुमच्याकडे जर खोबरं असेल ना, तर सॉरी खोबरं जर तुमच्याकडनं मोठं किसलं गेलं असेल चुकून, किंवा तुमच्याकडे किसणी पण मोठी असेल तर टेन्शन घ्यायचं नाही. काय करायचं ते चुप मिक्सरला लावायचं नाही.
डायरेक्ट मिक्सरला लावून टाकायचं,
ते खोबरं जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा ते कुरकुरीत होतं, आणि जेव्हा आपण हे सगळं मिक्स करतो ना तेव्हा आपण हा येस, गुड गुड गुड.
ते तो तुटतं.
आणि पिठी साखर पण आहे ना, जेवढी होईल तेवढी प्रेस करून घ्यायची.
पुढच्या वर्षी तुम्ही जे व्हिडिओ त्याच्यात कोणीतरी मदत करायला येईल, कारण मला इथं अडकून ठेवलं यांनी.
पण एक आहे मिक्स नीट करायचं सगळं. गेल्या वर्षी माझी मैत्रीण आली होती बिचारी. चला आता मी याच्यामध्ये टाकते.
टाका टाका बाई,
हो हो हो, आता याच्यात टाकूया आपण ड्रायफ्रूट.
खाऊ का?
नको, मस्त सगळं मिक्स करून हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवते पटापटा एकदम. आता हे गुठळ्या आहेत ना थोडे थोडे फुटून जाणार, ठीक आहे. नंतरला हे असं मी फोडले तसं, पण कसल्या गुठळ्या आहेत या पिठी साखरच्या, ठीक आहे. पिठी साखर किती पण तुम्ही जाळून घेतली तरी त्याच्या गुठळ्या आहेत ना बारीक बारीक असतात त्याच्यामध्ये, तर त्यामुळे तो टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हा आपण फ्राय करतो ना करंजी तेव्हा ती साखर थोडीशी मेल्ट होऊन जाते, तेव्हा एवढं टेन्शन नाही घ्यायचं. चलो आता मी हे साईडला ठेवते. आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवून देते. चला आता हे आहे पीठ, हे पीठ घेतले आपण.
कुठे?
आता हे पीठ आहे ना मला थोडंसं अजून वेगळ्या टाईपने मळायचं आहे ते, ठीक आहे. तर तुम्हाला मी दाखवते. हां, आता एक तुम्हाला मी एक सांगते, ठीक आहे. आता आपलं हे जे सारण आहे करंजीचं सारण, ते पूर्णपणे रेडी झालं बनवून आपलं, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगते की आपण करंजीसाठी जो पीठ आहे ना तो कसं बनवणार आहे. तर तुम्ही जर तुमच्या घरी बघितलं तर पहिल्यापासून की आपली आई परातामध्ये एकत्र पीठ घेऊन मळून टाकते तो, ठीक आहे. तर आता तुम्हाला जर आपण नवीन मुली आहेत बरोबर, आताच्या आपल्याला एकदम युनिक करायचं असतं, वेगळं करायचं असतं आणि आपल्याला प्रेझेंटेशन जास्त आवडतं. मेन गोष्ट म्हणजे दिवाळीमध्ये कोण आले असं सुंदर समोर ठेवलं तर समोरच्याला पण छान वाटतं, आपल्याला पण छान वाटतं. तर मी तुम्हाला एक सांगते काय करायचं आहे. तर मी आता काय करणार आहे इथे, मी आपली व्हाईट कलरची करंजी असते ना त्याच्यामध्ये थोडंसं मी एक युनिक माझ्या पद्धतीने करते. तर इथे मी ना असे पिठं घेतलेत मळायला, हे बघा एक दोन इथं थोडं थोडं पीठ काढलं ना, इथं पीठ आहे, ओके. तर आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये मी कलर टाकणार आहे. तर पहिला मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे रेड कलर, ओके. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी हा ग्रीन कलर.
तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असतील ना तुम्ही ते टाकून द्यायचे. आता हा कलर थोडासा फ्रीजमध्ये होता म्हणून ओलसर झाला, तर मी याच्यामध्ये हा मिसळून घेईन बरोबर. ठीक आहे. तर आता मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये काय करायचं. तर हे जे आहे ना ह्याच्यात थोडं थोडं आपल्याला आता मीठ पण ॲड करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही दुधाने पण मळू शकता, पण पाण्याने मळून घ्यायचं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्ही जर हे अशी जर तुम्ही ट्रिक फॉलो करताय, तुमची करंजी दिसायला खूप सुंदर दिसणार आहे, एकदम छान दिसणार, असं वाटणार नाही की ती करंजी आहे. आणि ह्याला लेअरसुद्धा येणार. हे लेअरची प्रोसेस तुम्हाला मी पुढे दाखवते कशी येणार आहे ती. पहिला आपण पीठ मळून घेऊया. आता इथे आहे ना 20 मिनटं आहे ना मी पीठ आपलं रेस्ट करायला ठेवून दिलं. मी ते पीठ मळून घेतला होता. हे बघा असे मी 3 कलरचे पीठ बनवून घेतले. ते तुम्हाला दाखवण्यासाठी, आम्हाला अजून भरपूर बनवायचे आहे पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी 3 बनवून घेतले, व्हाईट, रेड आणि ग्रीन. तर ह्याला काय केलं आम्ही पीठ मळून घेतलं मस्तपैकी. जसं आपण पीठ मळतो ना घट्ट मळायचं आणि ह्याला ना ओला कपडा टाकून ठेवायचं एक 20 मिनटं किंवा तुम्हाला टाईम असेल अर्धा तास तुम्ही ठेवू शकता, अजून चांगलं होतं ते. तर एक 20 मिनटं झाली आपली. तर तुम्हाला सांगते मी करंजी बनवायच्या पहिला मी इथे तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगते ज्याच्याने करंजी खूप छान होते, फुसफुशीत होते आणि मस्त होते. तर तुम्हाला दाखवते कशी. सगळ्यात पहिला मी याच्यामध्ये ना तूप टाकून घेते वाटीमध्ये.
दिवाळीपर्यंत किती बॉटल आणायला लागतील ना तुपचे?
आहे अजून आपल्याकडं, तुम्हाला टेन्शन नाही ना. तर हे मी काढून घेतलं याच्यामध्ये. आता मी तुम्हाला काय सांगते माहिती आहे का, कारण की आहे ना नंतरला आपल्याला एक हात तुपाचा एक हात पिठाचा असं नको म्हणून तर याच्यामध्ये मी आता मैदा ॲड करते. तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे कॉर्नफ्लोअर आता नाही आहे, मी मैदा घेते. मैद्याने पण छान होतं आणि कॉर्नफ्लोअरने पण, दोन्ही गोष्टींनी चांगलं होतं. हे सगळं मिक्स करून घेते आता. जसं लागेल ना तसं टाकून द्यायचं आपल्याला मैदा पण. तर हे कुठे लावायचं कसं लावायचं हे तुम्हाला मी सांगते. अगोदर ही पेस्ट आपण कंप्लीट करून घेऊया, मग तुम्हाला मी लाटून दाखवते की कसं हे यूज करायचं आहे, ते कुठे लावायचं. आपला पीठ काढूया. तर आता मी हा पीठ घेतला आहे. हे बघा असं तुम्हाला वाटते की थोडंसं हा अजून चिकट वाटतोय. आता एकमेकांचा कलर असा लागतोच, पण तो टेन्शन घ्यायचा नाही आणि पीठ नाही काढायचा. आता थोडंसं आपल्याला वाटतं की आता भिजत ठेवलं आपण ओला कपडा ठेवून तर पीठ ओलसर झालं तर काय घ्यायचं, थोडंसं आपण मैदा पण घ्यायचा याच्यावरती. टेन्शन बिलकुल नाही घ्यायचं आहे, टेन्शन येतं पण नाही घ्यायचं, होतं बरोबर सगळं.
रियांशीचं टेन्शन काय घ्यायचं?
स्वामींचं नाव घ्यायचं आणि करून टाकायचं काम, होऊन जातं.
है ना? तू जाणार ना अक्कलकोटला?
बघू ना स्वामी कधी बोलवतात तेव्हा नक्की जाईल मी. असं जाणं नाही होत, ते जेव्हा बोलवतात तेव्हाच जायचं. तर आता मी काय करते याचे ना लाट्या म्हणजे तेच गोळे बनवून घेते. म्हणजे आता याचे 3 गोळे मी बनवले, ठीक आहे. ह्याचे आपल्याला मेन चपात्या बनवायच्या. चपात्या येतात ना सगळ्यांना बनवायला, येतात की नाही तुला? इथे एक मी आता व्हाईट चपाती बनवून घेतली. आता आपण कलरचं करतोय ना म्हणून आपण कलर असे म्हणजे व्हाईट रेड ग्रीन असं करून याच्या आपण चपात्या करणार आहे. तुमच्याकडे जर एकच सिंगल पीठ असेल ना व्हाईट, तर तुम्ही व्हाईटच्या मस्त चपात्या करून घ्या. 4 5 6 7 8 तुम्हाला जेवढ्या वाटतील तेवढ्या करून घ्या, जास्त पण नका करू, म्हणजे 5 6 7 8 पर्यंत करा. तुम्हाला सांगते आता मी हिची चपाती बनवून घेते. पीठ लावते थोडंसं आणि हे बघा हा सेम मला मार्बल दिसतोय, दिसतोय का ना तुम्हाला मार्बलसारखं?
हो.
हे बघा किती सुंदर वाटणार आहे ना हे, जसं काही गुलाब.
फर्स्ट टाइम खातोय अशी मी.
खाऊन काय खाल्लेलं?
हे खाल्लेलं, काय खाल्लेलं माहिती आहे? काजू कतरी.
काजू कतरी का कलरची?
रेड, येलो, म्हणजे एकच कलरची होती ती.
आणि हे
हे तर तू बोलते आता.
खाऊन तर बघशील.
खाईन ना.
आता हे ना मस्त लाटून घ्यायचे आपल्याला. ही बघा, ही आपली एक चपाती रेडी झाली. तर तुम्हाला ना मी पुढची प्रोसेस दाखवून ठेवते, म्हणजे मला अजून बरेच करायचे आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे. आता ही आपली चपाती रेडी झाली रेड कलरची. आता मी काय करते, आपण जे केलं होतं ना हा बॅटर मैदा आणि तुपाचा, तो काय करायचा, ह्याला लावायचा आपल्याला. चमच्याने नसेल जमत, चिटकत असेल तर हाताने लावून घ्यायचं मस्त असं पूर्ण.
प्रत्येक ठिकाणी लावायला.
येस, सांगते याचं कारण नंतर समजेल तुम्हाला, जेव्हा करंजी बनेल ना तेव्हा माहिती होईल की हे का लावलं आणि याचा यूज काय झाला ते, ठीक आहे. हे असं लावून ठेवलं ना म्हणजे नंतर टेन्शन होणार नाही आपल्याला. हे बघा असं पूर्ण घ्यायचं, पूर्ण लावायचं. आता हे झालं माझं रेड चपातीला लावलं मी. नीट बघा म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही आहे. आता हे लावलं ह्याला पूर्ण मस्त. आता काय करते, ही व्हाईट चपाती आहे ना आपण याच्यावर टाकणार आहे. कशीही टाका, टेन्शन नाही घ्यायचं. व्हाईट चपाती टाकली. आता मी ह्याला ही जॉईन केली. आता मी ही साईडला काढते कारण की मला अजून एक ग्रीन बनवायची आणि व्हाईट बनवायची म्हणून, ठीक आहे. आता मी काय करते, ह्याला पण आहे ना लावून घेते मी, सगळीकडे लावायचं आहे.
सगळ्यांना लावायचे का? किती लेअर लावावं लागतील हे?
हां, किती पण तुमच्या मनावरती आहे. माझे किती झाले, 1 2 3 4 5 6 लेअर घेतलेत मी, कारण की मला असे लेअर पाहिजे करंजीला म्हणून मी घेतलेत. तुम्ही घ्या. आणि हे असं चिटकून ठेवून दिलं ना ते असं होतं, म्हणून काय करायचं, चपात्या एक साईडला लाटून, हां चपात्या एक साईडला लाटून घ्यायच्या.
ते थोडं बहुत होतं, चल काय नाही. मेन करंजी झाली पहिला तुझी.
येस, तर काय करायचं, हायला.
नाही झाली आज लातेने मारेल.
आता काय करूया, ह्याच्यावरती ही ठेवूया हिरवी. छोट्या मोठ्या झाल्या तरी चालतात हा. आणि असं वाटतं हे थोडं सुकतंय, त्याच्यामध्ये अजून थोडंसं तुपाचा हात मिक्स करून घ्यायचा, कारण कसं कमी होतं ना, कमी जास्त तर होऊन जातं. हे बघा असं पाहिजे, ते सुकलं ना थोडंसं.
ॲडजस्टमेंट करत राहायची.
रेडवाली घेते आता मी,
घे.
एक मिनटं.
सगळी लावून घ्या नीट.
हो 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 सर,
दुसरा डबा उघडायला लागेल नाही तर मला.
नको दुसरं उघडू, काय नको कष्ट घेऊ. थांब, कुठे गेला. आता मी टाकते,
ते काय करते बघ, मला काय समजत नाही ते.
समजेल तुला नंतर, ठीक आहे.
चपात्यावर चपात्या, चपात्यावर चपात्या, एवढी जाडी चपाती कोण खाईल?
आता परत ह्याला लावायचा.
बापरे, एवढे चपात्या लावले. अशी कुठली करंजी वेगळी पद्धतीची?
तू बघ ना, मी काय बोलले, तू फक्त बघत राहा कशी बनवते. आता याच्यावरती मी लावते व्हाईटवाली. आता ही कशी आहे, मोठी पडते ना, तर हे मधले छोटे झाले ना.
काय मला तर वाटतं काहीतरी मिस्टेक होणार आहे रियांशीची. तुम्हाला काय वाटतं?
मिस्टेक बोलू नको तू, मी मिस्टेक नाही होऊन देणार आहे खूप.
बघू बघू. आणि मिस्टेक झाली तरी दाखवणार तुम्हाला कशी झाली.
येस, पण मिस्टेक नाही होणार, खरंच सांगणार आहे.
खरं सांगायचं हा सगळ्यांना.
तू काय म्हणजे मजा उडवतो. तर आता हे ह्याच्यावरती आपण लावायचं मस्त. हे तर लावा तुम्ही, ह्याच्यानंतर ते
ही प्रोसेस आहे ना.
येस. आता काय माझी शेवटची राहिली ना एकच ग्रीन. आता मी शेवटची तुम्हाला लावून दाखवते. जेवढं राहिलं आहे तेवढं लावायचं, कारण आता वरती तर काय लावणार नाही आहे मी.
मला वाटलं की 3 वर्ष वेगवेगळे बनवशील, एक लाल, पिवळे, निळे.
तुला असं वाटलं? मला वाटलं तुला हेच वाटणार आहे म्हणून. आता लावूया आपण
शेवटची चपाती.
शेवटची चपाती कलरच्या हेल्दीवाल्या.
अशीच चपाती बनव मला रोज.
ठीक आहे, तर आता मी काय बोलते, ह्याला आपण आतमध्ये आहे ना तेवढं मी लावून घेते.
आता काय असतं
तर इथं का लावायचं हे पण सांगते, राहिलंय ना म्हणून वेस्ट नाही करायचं.
मला जॉईंट करायचं आता याला, आता गोळा बनवायचा आता.
सांगते ना, सांगते ना, किती डोकं खाते कधीपासून, बापरे. त्याला झाले असं ही चुकली पाहिजे असं वाटतं त्याला, एवढं घेतलंय करायला तर ना, असं काय होणार नाही.
सर मला जायचं मित्राकडं.
हो हो जाणार ना. तर हे संपलं ना, मग काय केलं, याला तुपाचा हात लावला मी आणि ना वरून आहे ना थोडंसं हे पीठ टाकून द्यायचं. असं. आता काय करते तुम्हाला दाखवते, पहिला हात धुऊ दे मला. आता काय करूया आपण, हे ना असं असं आपल्याला करायचं आहे, पूर्ण रोल बनवायचा याचा रोल.
तुटेल तुटले तुटले,
ए चुप, ह्याचा रोल बनवायचा आपण.
फाटले फाटले.
चुप, अजिबात फाटणार नाही आहे. ठीक आहे, थोडं तुम्हाला किती डिस्टर्ब केलं ना तरी पण नाही फाटणार आहे ते. असं रोल बनवायचं पूर्ण, चिटकवायचं, चिटकलं नसेल तरी चिटकून टाकायचं. कसं आहे मग?
मम्मीने बी बनवली नसेल अशी करून.
नसेल बनवली, करेक्ट बोलते तुम्हाला, माझ्या मम्मीने सुद्धा नसेल बनवलं. तर आता हे पातळ वाटते ना,
बघितलं बोले विक्रांतने किती शिकवलं हिला बघ. लग्न करून माझी पोरगी किती.
आता हे असं करून घ्यायचं. आता तुम्हाला मी सांगते, आता सांगते सांगते सगळं सांगते, मी सगळं सांगणार आहे तुम्हाला.
आता काय करायचं? पातळ कट करायचं.
एवढं कसं लक्षात आहे रे तुझ्या. आता काय करायचं, याचा लोळा पूर्ण झाला, हे सगळे याचा पूर्ण गोळा बनला हा, जसं पिठाचं बनतो ना तसं झालं.
काय लोळा लोळा मम्मी बी लोळा लोळा करतो.
हे पूर्ण जॉईंट झालं पाहिजे, फक्त नीट मळायचं आहे हाताने. झालं. आता मी काय करते, याला सेम आपल्याला इक्वल पाहिजे ना करंजीचा शेप, तर आता मी याला गोल गोल करून आहे ना कटिंग करून घेते.
आणू का हे स्केल?
आता हे बघा,
हे फेकून द्यायचं.
नाही येऊ शकतो ना, हे बघा असे घ्यायचे, हे दिसलं.
वा मस्त दिसतं.
आता ह्याला आपण असं केलं ना का त्याला लाटायचं, म्हणजे तुम्हाला नंतर दाखवेन मी. आता हे कटिंग करून ठेवून देते, ठीक आहे.
कट कर लवकर लवकर.
बघ किती छान दिसते बघ.
एवढं बनवलंय पण तू, बापरे हे का भारी दिसतंय का?
हां, हे काय बनवलंय हे बघ, हे असं वाटतंय जेली का काय ते वाटतं ना, आपण खायचं बघ ना, जॅम रोल सारखं पण दिसतंय ते.
आपल्या व्ह्युअर्सला दाखवणार नाही का?
दाखवणार ना, तूच गेला होता बाहेर ना, तुझं काम असतं माझ्या कामाच्या टायमाला.
मग काम
तर चला गाईज, हे बघा एवढे पेढे याचे करून घेतलेत. आता याचं काही बोलू शकतो आपण, ठीक आहे.
पेढे
आता ह्याला आहे ना तुम्ही एकतर बघा, ह्याचा रोल झालाय पूर्ण ह्याचं, ठीक आहे. लेअर्स
तुला एसी लावू का इथं? घाम मला वाटतं.
ह्याला तुम्ही हे लेअर्स आले बघितलं तुम्ही किती छान दिसते. आता ह्याला तुम्ही असं करून जरी लाटलं ना तरी चालेल, पण जे कोणी न्यू असतील ना ज्यांना असं करून लाटलं तर हे निघतं ते, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते काय करायचं. ते दुसरी दाखवते करून तुम्हाला.
लड्डू
हे बघा दुसरी घेतली. आता ह्याला तुम्ही असं चुरगळायचं पूर्ण, तर ही साईडलाच ठेवते, तुम्हाला ही वाली दाखवते करून. अशी करायची आणि अशी दाबायची, असं साईडला नंतर वाकडं तिकडं होतं पण ते नंतर करून घ्यायची. पीठ टाकायचं सुक्कवाला, आणि लाटून घ्यायची. आता तुम्ही साचा यूज करू शकता किंवा भिंगरी पण यूज करू शकता. मला वाटतं साच्याचा शेप जरा चांगला येतो, खूप सुंदर वाटतो भिंगरीपेक्षा, त्या म्हणजे चक्रीपेक्षा. ते असे लाटून घेऊया मस्त. ओके, तर आता आपण करून घेतो ही, याच्यात टाकून द्यायचं साच्यामध्ये. हे बघा साचा बघा तुम्ही, साच्यामध्ये टाकला का थोडं असं फोल्ड मारायचा आणि काय करायचं आहे याच्यामध्ये आता आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे आपलं सारण.
सारण.
बघा माझा नवरा बरोबर लक्ष यायचं, खायचं असलं का लक्ष बरोबर असं त्याचं. ठीक आहे, आता मी याला काय करणार आहे, पॅक करून घेते. आणि असं दाबायला लागतं, जसं आपण मोदकच्या साच्याला कसं दाबतो ना त्या टाईपमध्ये दाबून घ्यायचं पूर्ण.
दाब जोरात.
ह्याला लॉक नाही येते.
दाबलं तर होईल.
तर आता काय करायचं, हे असं बोटाने काढायचं म्हणजे ना फाटत नाही ते. त्याचं दाबायचं आणि असं असं बोटाने खेचून घ्यायचं. बघा तुम्ही चक्रीने पण करा एकदा ट्राय. मी तर चक्रीची केली पण ती मला जास्त आवडली नाही. आता याला ओपन करते. ओपन, हे बघा
वाव, मस्त दिसते.
सुंदरच दिसते ना. हे बघ बनली आपली करंजी कलरवाली.
खाऊ का?
आता ही फ्राय केल्यानंतर तुम्हाला छान वाटणार आहे. ठीक आहे, तुम्ही आता एवढ्या करून घेतल्यात, अजून मी करून घेते आणि मग तुम्हाला मी फ्राय करून दाखवते. तर आपल्या करंज्या झाल्यात, पूर्णपणे झाल्यात. तुम्ही बघू शकता करंज्या किती छान दिसत आहेत. तर आपण काय करतोय आता ह्यांना डीप फ्राय करून घेतोय. करंजी डीप फ्रायच करतात, तर ह्यांना आपण डीप फ्राय करूया. तेल तापलंय, गॅस स्लो केले आपण. आता एक एक करून आपण ह्याच्यात करंजी टाकायची आणि एक एकच टाकणार आहे मी, कारण की माझी कढई आहे छोटी. ओके, नको बाबा, एक एकच करून तळू दे.
काय दुसरी बसेल बोलाय.
सासूबाईंना विचारलं, त्या बोलले एक एक करून तळ. करंजी बघा कशी दिसते, छान दिसते ना.
वाव, मस्त दिसते. हो.
अशी आपण तळून घेतोय. तर ही एक तुम्हाला मी दाखवली तळून, त्याच्यानंतर बाकीच्या पण मी आता करून घेते आणि मग डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आपल्या पूर्ण या करंज्या रेडी झालेल्या आहेत आणि बघा किती छान दिसते. त्यांचा कलर पण खूप छान आलेला आहे आणि ह्यांना मस्त असे लेअर देखील आले, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि खरंच खूप झाले छान अशी करंजी, अशी क्रंची झाले एकदम. हे बघा असा आवाज यायला पाहिजे. ठीक आहे, तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्यावर तुम्ही दिवाळीमध्ये खास अशी करंजी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय.